ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकनंतर एक ब्रेकिंग बातमी येते यवतमाळमधून. साहित्य मंडळ अध्यक्षाच्या सांगण्यावरूनच या ठिकाणी संमेलन आयोजकांनी आता आयोजक जे आहेत रमेश कोलते यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. श्रीपाद जोशींच्या सांगण्यावरूनच निमंत्रण रद्द करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. जोशी हे साहित्य महामंडळाचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच सांगण्यावरून हे निमंत्रण जे आहे ते रद्द करण्यात आलं असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. साहित्य मंडळाच्या अध्यक्षांच्या सांगण्यावरूनच निमंत्रण रद्द करण्यात आल्याची यावेळेस खुलासा जो आहे तो संमेलनाचे आयोजक रमेश कोलते यांनी दिला आहे.
हे जे संमेलन असते याचे आयोजक हे अखिल भारतीय साहित्य महामंडळ महामंडळ आणि मुख्यतः अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानुसार चालत असते. आम्हाला स्वतंत्रपणे कोणताही निर्णय घेण्यास आम्ही स्वतंत्र नसतो आणि म्हणून जेव्हा आमच्यावर अशा प्रकारची ही बाध्य व्हावं लागणारी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस आम्ही महामंडळाचे अध्यक्ष यांना भेटलो आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही nayantara sahgalजी यांना हे पत्र पाठवलं. हे पाठवावं लागलं असं मला म्हणावं लागेल, कारण तशा प्रकारची परिस्थिती होती. मनसेचे कार्यकर्ते या भागातले त्यांनी ही हे संमेलन आम्ही उधळून टाकू अशा प्रकारची भाषा केली होती. त्याचं आमच्यावर प्रचंड दबाव हा आला होता. त्यानंतर मात्र मनसेचे अध्यक्ष अत्यंत आदरणीय, मराठी भाषेबद्दल प्रेम असणारे, महाराष्ट्राबद्दल प्रेम असणारे राजसाहेब ठाकरे यांनी याबद्दल एक प्रकारे आपला पश्चाताप व्यक्त केला आणि मोठ्या मनाने जे कधी घडत नसते तशा प्रकारे क्षमाही मागितली आणि आदर या संमेलनाच्या कार्याप्रती प्रति आदर दाखवला, शुभेच्छा दिल्या. आणि म्हणून माझी सर्व संबंधितांना, सर्व सहभागींना, सर्व साहित्यिकांना, पत्रकार असतील, माध्यमांचे लोक असतील, कवी असतील, कथाकार असतील, परिसंवादात भाग घेणारे असतील, प्रतिनिधी असतील, निमंत्रित असतील, सर्व नागरिक असतील, त्यांना माझं नम्र निवेदन नाही नुसतं, माझी नम्र अशी विनंती आहे की त्यांनी या संमेलनासाठी अवश्य यावं आणि या संमेलनाचा म्हणजे संमेलनामध्ये येऊन आम्हाला बळ द्यावं. raj thackeray साहेबांच्या या बातमीमुळे आम्हाला बळ मिळालं आणि अनेक लोकांनी देखील आम्हाला बळ दिलं. आतापर्यंत ते बळ देत आले आणि संमेलन हे चांगलं व्हावं अशीच आमची ही सद्भावना आहे, सर्व कार्यकर्त्यांची सद्भावना, आमच्या सर्व यवतमाळकरांची सद्भावना आहे. तेव्हा याला आपण योग्य अनुकूल प्रतिसाद द्यावा, आम्ही आपली क्षमा मागतो, हे मी मोकळ्या मनाने मान्य करतो.
तर आपण बघतोय संमेलनाचे आयोजक रमेश कोलते यांनी तसं स्पष्टीकरण दिलेलं आहे की साहित्य मंडळाच्या अध्यक्षांच्या सांगण्यावरूनच हे निमंत्रण जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे आणि यावेळेस श्रीपाद जोशी साहित्य महामंडळाचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि श्रीपाद जोशी यांच्या सांगण्यावरूनच निमंत्रण रद्द करण्यात आलेलं आहे. संपूर्ण परिस्थिती जी आहे ती साहित्य मंडळाच्या अध्यक्षांना कळवली होती आणि अध्यक्षांनीच आम्हाला सुचवलं की हे निमंत्रण जे आहे ते रद्द करा. nayantara sahgal यांचं निमंत्रण रद्द त्यामुळेच करण्यात आलं. श्रीपाद जोशी यांनीच सांगितल्यानंतर हे निमंत्रण रद्द करण्यात आल्याचं यावेळेस त्यांनी म्हटलंय. तसंच raj thackeray ंच्या बद्दल जी भूमिका raj thackeray ंनी मांडली होती त्याचं देखील यावेळेस संमेलनाचे आयोजक जे आहेत त्यांनी यावेळेस कौतुक केलेलं आहे. आणि परंतु एक मोठा खुलासा यावेळेस त्यांनी केला आहे की श्रीपाद जोशी यांच्याच सांगण्यावरून या उद्घाटक असणाऱ्या nayantara sahgal यांचं निमंत्रण रद्द करण्यात आलेलं आहे.